Baramati Loksabha मतदारसंघातील खडकवासला विधानसभा मतदारसंघात असलेल्या warje Malwadi भागात आज खासदार supriya sule यांनी दुचाकीवरून झंझावाती दौरा केलाय. एकामागे एक अशा अनेक भेटीगाठी घेताना गल्ली बोळांच्या रस्त्यांवरून मोठी वाहने जात नसल्याने दूरच्या अंतरावरून जाण्यापेक्षा शॉर्टकटचा अवलंब करत दुचाकीवरून जाणे सुळे यांनी पसंत केले. मात्र कमी वेळ आणि अधिक भेटीगाठी, त्यात बारामतीमध्ये नियोजित कार्यक्रम असल्याने काही बैठका पुढे ढकलून सुळे बारामतीला मार्गस्थ झाल्या. पाहूया चेकमेट टाईम्सचे हे exclusive video.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.